विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्षांनी आपापले उमेदवार जाहीर केलेत. उमेदवारी देताना जातीय आणि धार्मिक समीकरणं जुळवण्याचा प्रयत्न सर्वच पक्षांचा असतो आणि याच वेळी राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या रंगणात किती मुस्लिम उमेदवार आहेत याची चर्चा सुरू झाली. पाहूयात कोणत्या पक्षानं किती मुस्लिम उमेदवारांना संधी दिली आहे. बघूया. विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. राज्यामध्ये कोणत्या पक्षाने मुस्लिम समाजाला किती प्रतिनिधित्व दिलंय याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. महायुती आणि महाविकास आघाडीचा जर आपण विचार केला तर महाविकास आघाडीने सर्वाधिक मुस्लिम उमेदवार रिंगणात उतरवले. महाविकास आघाडीकडून तेरा मुस्लिम उमेदवारांना संधी देण्यात आली आहे, तर महायुतीकडून चार मुस्लिम उमेदवारांना संधी देण्यात आली आहे. एक नजर टाकूया महाविकास आघाडी आणि महायुतीमधील कोणत्या पक्षाने किती मुस्लिम उमेदवार रिंगणात उतरवले. महाविकास आघाडीकडून तेरा मुस्लिम उमेदवारांना संधी देण्यात आली आहे. त्यामध्ये काँग्रेसकडून आठ उमेदवार, राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून दोन उमेदवार, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून एका उमेदवाराला संधी देण्यात आली आहे. तर महायुतीकडून चार मुस्लिम उमेदवार रिंगणात उतरलेत. भाजपकडून एकाही मुस्लिम उमेदवाराला संधी देण्यात आलेली नाहीये. शिवसेनेकडून एक उमेदवार रिंगणात उतरवण्यात आलाय, तर अजित पवार पक्षाकडून तीन उमेदवारांना संधी देण्यात आली आहे. विधानसभेला काँग्रेसने सर्वाधिक म्हणजेच आठ मुस्लिम उमेदवार रिंगणात उतरवलेत, तर भाजपने एकही मुस्लिम उमेदवार दिलेला नाहीये. लोकसभा निवडणुकीत राज्यातल्या मुस्लिम मतदारांनी महाविकास आघाडीला भक्कम साथ दिल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे महाविकास आघाडीकडून विधानसभेला मुस्लिम समाजाला जास्तीत जास्त प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.